बंकिमचंद्र चटर्जी यांनी रचलेल्या वंदे मातरम या राष्ट्रीय गीताला आज एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्तानं देशभरात सामूहिक वंदे मातरम गायन करण्यात आले. ठाणे महापालिकेतही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सामूहिक वंदे मातरम गायनानं या राष्ट्रगीताचा स्मरणोत्सव साजरा केला. सर्व जनमानसात देशभावना जागृत होण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या वंदे मातरम या गीतास सात नोव्हेंबर रोजी एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यानिमित्तानं भारत सरकारच्या संस्कृती मंत्रालयानं वर्षभराच्या कार्यक्रमांचं नियोजन केलंय. त्याची सुरुवात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत नवी दिल्ली येथे इंदिरा गांधी इंडोर स्टेडियममध्ये मुख्य सोहळ्यानं करण्यात आली. या सोहळ्याचं थेट प्रक्षेपण महापालिकेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी मुख्यालयातील नरेंद्र बल्लाळ सभागृहात पाहिलं. त्यानंतर अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी, उपायुक्त जी जी गोदेपुरे यांच्या उपस्थितीत वंदे मातरम या राष्ट्रगीताचं समूह गान करण्यात आलं. या स्मरणोत्सवाच्या माहितीसाठी Vande Mataram one five zero dot in slash हे संकेतस्थळ संस्कृती मंत्रालयानं विकसित केलं आहे. यावर जास्तीत जास्त नागरिकांना वंदे मातरम गायनाचा व्हिडिओ अपलोड करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.